नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर मस्त असं आम्ही गेलो आहोत अक्कलकोटला. तर अक्कलकोटच्या रेल्वे स्टेशनला उतरलो होतो आम्ही. तर आज मला स्वामी महाराजांचं दर्शन घ्यायचं होतं, कारण खूप दिवसांची इच्छा होती की स्वामींच्या दरबारात जावं अशी. तर ती इच्छा आज सत्यात उतरत आहे आपली. तर चला, अक्कलकोट रोडवरून अक्कलकोट हे गाव 12 किलोमीटर अंतरावर आहे. तर तिथं जाण्यासाठी आपण काय करायचं, ॲटोनं जायचं. समोर असे प्रायव्हेट वाहनं वगैरे असते तर, आणि प्रत्येकाला 40 रुपये आहेत तिथं एका माणसाला. तर आम्ही आता अक्कलकोटमध्ये पोहोचलोत आणि मग व्हिडिओ काही कनेक्ट केला नाही. त्यानंतर मग अक्कलकोटमध्ये पोहोचल्याच्या नंतर छान आंघोळ वगैरे करून घेतली आणि त्याच्यानंतर आता आम्हाला जायचं होतं दर्शनाकडे. आणि तिथं स्वामींचे मठ वगैरे असते तर तिथं कुठं पण आपण थांबून आंघोळ वगैरे करून जाऊ शकता. रूम वगैरे असते तिथं थांबण्यासाठी. तर खूप छान निवासस्थान आहे. तर त्याच्यानंतर मग आता आम्ही निघालो आहोत स्वामींच्या केंद्राकडे. तर आम्ही जिथं थांबलो तिथून एक 100 मीटरच अंतरावर स्वामींचं केंद्र आहे मध्ये. तर हे बघू शकता, हे वर जाणारा रोड आहे तर बस स्टँडकडे जातो आणि खाली जाणारा रोड आहे ते स्वामींच्या केंद्रांकडे जातो. तर आणि इकडं पण आहेत भरपूर रोड, तेवढी काही अशी गर्दी नव्हती, पण ऊन चांगला चटका होता. तर त्याच्यानंतर छान असे बेसनाचे लाडू, बापरे खूपच मस्त होते. आणि आपले कलाकंद पेढे वगैरे देवाचे म्हणल्याच्या नंतर. तर मग आम्ही प्रसाद घेतला आणि प्रसाद घेतल्याच्या नंतर हे बघू शकता स्वामी दरबार. तुम्ही लाईनला लागला आम्ही तिथं, तरी एक अर्धा तास लागला आम्हाला दर्शन घ्यायला, तेवढी गर्दी जरी नाही म्हणलं तर. तर इथं स्वामींचा मठ आहे आणि इतकं सुंदर आणि इतकं प्रसन्न वाटत होतं की तिथून बाहेर येऊच नाही, इतकं छान वाटू लागलं. आणि खूप सुंदर असं चांगल्या पद्धतीनं स्वामी महाराजांचं दर्शन घेतलं. आणि तिथं संख्या म्हणजे माणसांच्या संख्येपेक्षा बायांची एक 4 पट जास्त होती, कारण आमच्या लाईनला इतका वेळ लागला की अर्धा तास, आणि ह्यांचं दर्शन एक 10 मिनिटात झालं. आणि तिथं एक खूप सुंदर आहे की लेडीजला लेडीजला अलग दर्शनासाठी जाता येते आणि जेंट्सला अलग आहे. आणि दर्शन झालं की बाहेर जाऊन थांबायचं, ज्याचं लवकर होईल तिथं. तर तसंच काहीतरी मी पण दर्शन घेतलं आणि खूप मस्त असं छान स्वामी महाराजांचं नामस्मरण करत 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 शेवटी पोहोचलो होतो आपण एकदम स्वामींच्या समोर. तर तिथं काही मला व्हिडिओ घेता आला नाही, गर्दी खूप होती. त्यानंतर आपली ही रुद्राक्षीची फ्रेम तयार केली आहे स्वामी महाराजांची, तिथं पण दर्शन घेतलं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो बाहेर. तर बाहेर खूप असे रुद्राक्ष होते, परत आपली चटणी, शेंगदाण्याची चटणी विक्रीसाठी आणि लसूण भरपूर लसूण घालून खूप छान होती तिथं. तर ते पण बघितली थोडंसं. आणि त्याच्यानंतर आपलं स्वामी महाराजांचं म्हणजे फ्रेम वगैरे बघितले. त्यानंतर आम्ही जेवणासाठी निघालो, तिथं समोरच आहे भोजनालय, पण गर्दी खूपच होती तिथं आणि आम्हाला थोडंसं लवकर यायचं होतं. पण दर्शन तर झालेलं होतं, खूपच छान दर्शन झालं. आणि नाही नाही म्हणलं तर 2 तास तरी लागत होते आम्हाला म्हणजे जेवणासाठी जायला, त्याच्यामुळं आम्ही काही जेवणाकडे गेलो नाहीत. तर त्याच्यानंतर मग तिथं फोटो वगैरे थोडेसे काढले, इकडं तिकडं दर्शनं घेतले देवांचे आणि मग आता आम्हाला परतीच्या प्रवासाला निघायचं होतं. तर किती ऊन तापले, एवढ्या तापत्या उन्हामध्ये आपल्या स्वामींच्या दर्शनासाठी किती छान पब्लिक जमा झाली आहे इथं. तर जेवणाच्या तिकडं तर भरपूरच लाईन होती, दर्शनाच्या पेक्षा दुप्पटच लाईन तिकडं. तर त्याच्यानंतर मग छान असं तिथं काही असा लूटमारीचा धंदा नाही. अक्कलकोटला खरंच खूप मस्त आहे. आणि कुणालाही विचारलं ना हे मंदिर कुठं ते कुठं, तर व्यवस्थित ते सगळी माहिती सांगून देतात आपल्याला, की सांग ना तू उगाच की 100 रुपये घ्या ऑटोला असं तसं. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा.